मी रोज भाजीपाला विकायचे, पण त्या दिवशी मी खूप आजारी होते म्हणून भाजीपाला विकायला गेले नाही. मी झोपून होते. आई बाबा शेतावर गेले. घरी माझ्याशिवाय कोणीच नव्हतं. घराचा दरवाजा वाजला. मी आत यायला सांगितलं. मला वाटलं कोणीतरी जवळची व्यक्ती असेल, तर दारात विजय उभा होता. मी आश्चर्यचकित झाले आणि म्हणाले, विजय तू? तो आत आला. मला थोडी भीती वाटत होती. तो माझ्याजवळ आला आणि त्याने माझ्या नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी माधुरी. मी एका खेड्यागावात राहते. आमची थोडीफार शेती आहे. आमच्या शेतात काही पालेभाज्या पिकवतो. आमच्या शेतापासून काही अंतरावर एक रस्ता तालुक्याच्या ठिकाणी जातो. त्या रस्त्यावर मी आमच्या शेतातील पालेभाज्या विकायला बसते. माझं वय 27 वर्ष आहे. माझ्या आयुष्यात एक अशी घटना घडली ज्यामुळे माझं पूर्ण आयुष्य बदलून गेलं. मी रोज रस्त्याच्या कडेला बसून आमच्या शेतातला पालेभाज्या विकायचे. त्या रस्त्यावरून येणारे जाणारे लोक भाजी घ्यायला थांबायचे. एके दिवशी मी नेहमीप्रमाणे भाजी विकायला बसले होते. तेवढ्यात एक तरुण टू व्हीलरवरून आला आणि माझ्यासमोर थांबला. तो दिसायला खूप हँडसम होता. बहुतेक तो कुठेतरी नोकरी करत असावा. तो गाडीवरून उतरला. साधारण माझ्याच वयाचा असावा, कदाचित एखादं वर्ष मोठा. त्याने डोळ्याला गॉगल लावलेला होता. अंगावर नीटसक आणि चांगले कपडे घातलेले होते. गाडीही नवीनच होती. तो माझ्याजवळ आला आणि म्हणाला, टमाटो कशी दिली? मी त्याला ठरलेला दर सांगितला. त्याने माझ्याकडून बऱ्याच भाजीपाला विकत घेतला. बोलता बोलता तो म्हणाला, टमाटो खूप लाल आहेत, अगदी तुमच्यासारखेच, आणि माझ्याकडे पाहून हसला. तो तरुण माझ्यासाठी अनोळखी होता, पण वागणं मात्र जणू ओळखीचंच होतं. मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. तो परत हसला आणि म्हणाला, तू जशी टमाटोसारखी लाल दिसतेस. मला स्वतःची थोडी लाज वाटली. मी दिसायला खरंच सुंदर आहे. माझं शिक्षण नुकतंच पूर्ण झालं होतं. घरी बसून काही उपयोग नाही म्हणून मी शेतातली पालेभाजी विकत होते. मला याचं अजिबात संकोच वाटला नव्हता. त्याने मला पैसे दिले आणि तो निघून गेला. पण त्याचं व्यक्तिमत्व मनात घर करून गेलं. त्या दिवसानंतर तो तरुण सतत येता जाता थांबू लागला. माझ्याकडून पालेभाज्या घेऊन जायचा. हळूहळू त्याने माझ्याशी संवाद साधायला सुरुवात केली. एक दिवस त्याने माझी माहिती विचारली. मी म्हणाले, माझं नाव माधुरी आहे. मी ग्रॅज्युएट आहे. आमचं स्वतःचं शेत असल्यामुळे मी भाजीपाला विकते. अजून लग्न झालेलं नाही. माझं सगळं ऐकून त्यानेही त्याच्याबद्दल सांगायला सुरुवात केली. तो म्हणाला, माझं नाव विजय. मी इथून जवळच असलेल्या एका कारखान्यात मॅनेजर म्हणून काम करतो. माझं MCom आहे. 2 वर्षापूर्वी मी नोकरीला लागलो. आमचं बोलणं दिवसेंदिवस वाढू लागलं. आम्हा दोघांनाही एकमेकांबद्दल आकर्षण वाटू लागलं. आम्ही दोघं एकमेकांना आवडू लागलो होतो. विजय आता रोजच माझ्याकडून पालेभाज्या घ्यायचा. एकदा मी आजारी पडले.
मला थोडा ताप आला होता म्हणून 2 दिवस मी भाजी विकायला गेलेच नाही. पहिल्या दिवशी विजय तिथं आला. मी नव्हते म्हणून बहुतेक त्याला काहीतरी मिसिंग वाटलं असावं. दुसऱ्या दिवशी सुद्धा मी तिथे दिसले नाही. तेव्हा त्याने आजूबाजूला चौकशी केली आणि तो थेट माझ्या घरी आला. त्यावेळी आईबाबा शेतात गेले होते. मी एकटीच घरी होते. अंथरुणावर पडलेले होते. इंजेक्शन घेतल्यामुळे थोडं बरं वाटत होतं. दारावर कोणीतरी आवाज केला, घरात आहे का कोणी? मला वाटलं कोणी तरी शेजारी असेल म्हणून मी म्हणाले, या आत. तो आत आला आणि मी पाहिलं, तो विजय होता. मी आश्चर्यचकित झाले. म्हणाले, विजय तू इथे? तो हसला आणि म्हणाला, माधुरी, 2 दिवस झाले तुझी वाट पाहतोय. तू आज भाजी विकताना दिसली नाहीस म्हणून वाटलं काही झालं तर नाही ना, म्हणून बघायला आलो. मी हसून म्हणाले, हो, जरा ताप आला होता म्हणून 2 दिवस गेले नाही विकायला. पण तुला एवढी काय काळजी वाटली माझी? तेव्हा त्याने माझ्या डोळ्यात पाहिलं आणि काहीच बोलला नाही. त्याच्या डोळ्यातले भाव मला स्पष्ट दिसत होते. बहुतेक त्याला माझ्याबद्दल आतून आंतरिक ओढ जाणवत होती. मी अंथरुणातून थोडीशी वर उठले, पण तो थोडा ताप असल्यामुळे उठताना मला त्रास होत होता. तसं त्याने मला सावरलं मला आणि उठून दिलं. माझ्या डोक्यावरून हात फिरवला आणि मला काळजी घ्यायला सांगितली. माझे आईबाबा घरी नसल्यामुळे मला थोडा संकोच वाटत होता. त्याने लगेच विचारलं, तुझे तुझे आईबाबा कुठे आहेत? मी म्हणाले, शेतावरती गेले आहेत. तो म्हणाला, बरं मग मी निघतो, आणि माझ्याकडे एक मंद स्मित हास्य दिलं. तो पाठमोरा झाला, पण जाताना एकदा मागे वळून पाहिलं. मीही त्याच्याकडे पाहून हसले. त्या क्षणी आमचं नातं काहीसं वेगळं वाटू लागलं होतं. काही खास, जणू काही नातं निर्माण होते. मी हळूहळू बरी झाले आणि तिसऱ्या दिवशी पुन्हा भाजी विकायला गेले. मला आज विजयला भेटण्याची आतुरता लागली होती. नेहमी 3-4 वाजायच्या सुमारास यायचा, पण आज सकाळपासूनच दिवस सरत नव्हता. मी त्याची वाट पाहत होते आणि एकदा तो मला दुरून गाडीवरून येताना दिसला. माझ्या जीवात जीव आला. हलकसं वाटलं. तो गाडीवरून उतरला आणि पटकन माझ्याजवळ आला. कशी आहेस आता? तब्येत सुधारली ना? त्याने विचारलं. आम्ही दोघं खूप वेळ गप्पा मारत बसलो. त्याने माझ्याकडून पुन्हा भाजीपाला घेतला. आता मात्र त्याच्या वागण्यातलं माझ्याविषयीचं आकर्षण मला स्पष्ट जाणवत होतं आणि मलाही त्याच्याबद्दल आकर्षण वाटू लागलं होतं. मी त्याला विचारलं, त्या दिवशी तू मला का भेटायला आलास? तेव्हा तो म्हणाला, खरं सांगू? मी लगेच म्हणाले, हो, खरं खरं सांग. तो म्हणाला, माधुरी, मला तू खूप आवडतेस. तुझ्यामध्ये मला प्रामाणिकपणा आणि साधेपणा दिसतो. याचं मला खूप कौतुक वाटतं. तू दिसायलाही खूप सुंदर आहेस. खरं सांगू, मला खूप खूप आवडतेस. हे त्याचं वाक्य ऐकून मी लाजले. तो म्हणाला, मग तुला मी आवडतो का? मी फक्त मान हलवली. तो लगेच म्हणाला, असं डोकं हलवू नको, तोंडाने सांग. मी त्याच्याकडे पाहत हळूच म्हणाले, हो.
तो खूप आनंदी झाला. त्याला काय करावं तेच कळेना. तो माझ्यासमोर बसला, इकडे तिकडे पाहिलं आणि अचानक माझ्या गालाचा हलकासा मुक्का घेतला. मी लाजून त्याला थोडं बाजूला हो असं सांगितलं. मी म्हणाले, आपण कुठे फिरायला जाऊया का? तो म्हणाला, तू सांग कुठे जायचं. मी म्हणाले, आमच्या गावापासून 4-5 किलोमीटर अंतरावर एक तळं आहे, तिथे जाऊया. तिथे खूप मोठं तळं आहे, वेगवेगळे पक्षी पाहायला मिळतात आणि बोटिंग करता येते. आम्ही ठरवलं आणि मी घरी सांगितलं की माझ्या मैत्रिणीचा वाढदिवस आहे, तिला भेटायला जाते. त्या दिवशी आम्ही सकाळीच भेटायचं ठरवलं. मी नेहमी भाजी विकते त्या ठिकाणी मी सकाळी लवकर आले. विजय आधीच टू व्हीलर घेऊन तिथे आला होता. मी त्याच्या गाडीवर बसले. आम्ही तळ्याकडे निघालो. रस्ता थोडा अडवणीतला होता, पण दोन्हीकडे मोठी मोठी झाडं होती. निसर्गरम्य वातावरण होतं. काही ठिकाणी गुलाबी फुलांचा सडा पडलेला होता. त्या रस्त्यावरून जाताना आम्हा दोघांनाही खूप आनंद वाटत होतं. मी पहिल्यांदाच विजयच्या गाडीवर बसले होते. त्याच्या चेहऱ्यावर अभिमान दिसत होता. आम्ही दोघंही त्या क्षणाचा खूप आनंद घेत होतो. आणि शेवटी आम्ही त्या तळ्यावर पोहोचलो. तळ्यामध्ये खूप पाणी होतं. काही ठिकाणी कमळ फुललेली होती, गुलाबी रंगाची कमळ. ती फुलं पाहताना मन अगदी प्रसन्न झालं आणि त्याचबरोबर विजय माझ्यासोबत होता, त्यामुळे तो क्षण माझ्यासाठी अजून खास बनला. आम्हाला तिथे खूप विविध प्रकारचे पक्षी पाहायला मिळाले. आम्ही दोघं हातात हात घेऊन त्या तळ्याच्या काठावर खूप लांबपर्यंत फिरत गेलो. खूप गप्पा मारल्या. नंतर आम्ही चालत चालत एका ठिकाणी आलो, जिथे एक सुंदर गुलमोहरचं झाड होतं. त्या झाडाखाली आम्ही दोघं जाऊन बसलो. गुलमोहराच्या लालसर फुलांनी जणू लालमयी झालं होतं. जमिनीवर लालबुंद सडा पडलेला होता. जणू निसर्गाने आमच्या प्रेमासाठी खास गालिचा अंथरला होता. काही फुलं हळूहळू आमच्या डोक्यावर पडू लागली आणि त्या प्रत्येक क्षणी आम्हाला एक वेगळी अनुभूती मिळत होती. शांतता, समाधान आणि प्रेमाचा गडद स्पर्श. त्या गुलमोहराच्या छायेत आम्ही एकमेकाचे हात हातात घेतले. त्या स्पर्शात एक वेगळीच ऊब होती. एकमेकांना मिठी मारली. ती मिठी कुठल्या आकर्षणाची नव्हती, ती होती आपुलकीची, मायेची, विश्वासाची आणि आपलेपणाची. आमच्या ओठांनी एकमेकांशी जवळीक साधली. कोमल चुंबन, हळुवार भावनांनी भरलेलं. त्या क्षणी आम्ही प्रेमात हरवून गेलो होतो. आमचं प्रेम केवळ शारीरिक नव्हतं, ते मनामध्ये गुंफलं गेलं होतं. त्या क्षणात आम्हाला एकमेकांबद्दल फक्त प्रेमच नव्हे तर एक आदरही जाणवत होता. आपल्यात जो काही नात्याचा जन्म झाला आहे. तो क्षण आमच्यासाठी अविस्मरणीय ठरला होता. आम्ही दोघांनी त्या झाडाखाली बसून मनातलं प्रेम साक्षात अनुभवलं. काही वेळाने आम्ही आमच्या त्या प्रेमाच्या दुनियेतून परत आलो वास्तव्यात, पण आमच्या डोळ्यात अजूनही गुलमोहराच्या सड्याची आणि त्या लालसर प्रकाशात भरलेल्या प्रेमाची झलक होती. आम्हाला खूप प्रेम लाभलं होतं.
परस्परांचं निखळ, शुद्ध आणि निशब्द. त्या दिवशीच आम्ही इथेच ठरवलं की आपल्याला एकमेकांचा स्वभाव, विचार आणि जगण्याची पद्धत खूप आवडते. मग का बरं आपण आपल्या आयुष्याला एकत्र गुंफून जगू नये? आम्ही दोघांनी लग्न करायचं ठरवलं, ठामपणे, कुठलाही संकोच न ठेवता. काही दिवसांनी एके रविवारी विजय त्याचे आई वडील घेऊन आमच्या घरी आला. आमच्या घरच्यांशी त्यांनी शांतपणे, आत्मविश्वासाने बोलणं केलं. विजयची परिस्थिती बऱ्यापैकी चांगली होती. तो एका कारखान्यात परमनंट कामाला होता. त्याच्याकडे स्वतःची गाडी, शेती होती आणि त्याचं वागणं अतिशय सुसंस्कृत आणि नम्र होतं. आमच्या घरच्यांना त्याचं स्थळ खूप पसंत पडलं. त्यांनी आनंदाने होकार दिला. त्यावेळी आम्ही दोघांनी एकमेकाकडे पाहिलं. नजरेतून हजार शब्दाची देवाणघेवाण झाली. आमच्या प्रेमाचं सार्थक झालं होतं. आम्ही जे स्वप्न पाहिलं होतं ते आता सत्यात उतरू लागलं होतं. आमचं लग्न खूप सुंदर आणि पारंपरिक पद्धतीने झालं. गावातले सगळे लोक आमच्या लग्नाला हजर होते. प्रेमाच्या गोडीने आणि नातेवाईकाच्या आशीर्वादाने आम्ही एक नवं आयुष्य सुरू केलं. एकत्र लग्नानंतरही आम्ही वेळ मिळेल तेव्हा तळ्यावर जायचो, जेथे आमचं प्रेम फुललं होतं, जेथे गुलमोहराच्या फुलाचं आमचं आयुष्य रंगवलं होतं. ते गुलमोहराचं झाड अजूनही तसंच उभं आहे, आमच्या आठवणीसारखं. आता जेव्हा आम्ही त्या जागेवर जातो, तेव्हा त्या लाल गुलाबी फुलांचा सडा पाहून आमच्या मनात पुन्हा तोच गंध दरवळतो.